इचलकरंजी शहराचा पाणी पुरवठा विविध कारणांनी विस्कळीत होत असल्यानं पर्यायी व्यवस्था म्हणून कट्टीमोळा इथून नव्यानं पाणी उपसा योजना सुरू करण्यात आली आहे. मात्र या योजनेची मुख्य विद्युत वाहिनीच वारंवार चोरीला जात आहे. गेल्या 2 वर्षात तिसऱ्यांदा ही विद्युत वाहिनी चोरीला गेली आहे. त्यामुळे गेल्या 6 महिन्यापासून ही योजनाच बंद आहे. सुमारे 20 लाख रुपये किमतीची ही विद्युत वाहिनी खरेदीसाठी महापालिकेकडून निविदा प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे ही योजना म्हणजे असून अडचण आणि नसून खोळंबा अशी झाली आहे.
इचलकरंजी आणि परिसरातील वस्त्रोद्योग आणि त्यावर अवलंबून असलेले उद्योग व्यवसाय वाढल्यानं शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पंचगंगा नदीचं प्रदूषणही वाढलंय. त्यामुळं कृष्णा योजना राबवण्यात आली. या योजनेला वारंवार गळती लागत असल्यानं शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत होऊ लागला. त्यामुळं पर्यायी म्हणून पंचगंगा नदीतूनच पण कट्टीमोळा इथून नव्यानं पाणी उपसा योजना सुरू करण्यात आली. मात्र या योजनेचा विद्युत पुरवठा रात्री खंडित झाल्याची संधी साधून आत्तापर्यंत 3 वेळा मुख्य विद्युत वाहिनी चोरून नेल्याचा प्रकार घडलाय. तब्बल 20 लाख रुपये किमतीची ही विद्युत वाहिनी पुन्हा खरेदी करून नव्यानं योजना सुरू करेपर्यंत 5-6 महिन्याचा कालावधी जातो. तसंच वेळोवेळी दुरुस्तीच्या कामासाठीही कालावधी लागतो. या योजनेची विद्युत वाहिनी चोरीला गेल्यानं गेल्या 6 महिन्यांपासून ही योजनाच बंद आहे. त्यामुळं उन्हाळ्यात महापालिका प्रशासनाची पाणी पुरवठ्यासाठी चांगलीच कसरत झाली. आता पावसाळा सुरू झालाय, मात्र कृष्णा योजनेतून पाणी उपसा करणाऱ्या विद्युत पंपापैकी एक पंप बंदच असल्यानं शहराच्या पाणी पुरवठ्यावर परिणाम होताना दिसतोय. एकूणच कृष्णा आणि पंचगंगा योजनेला पर्याय म्हणून सुरू केलेली कट्टीमोळा योजना म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे.